Audio Jungle.
मालेवाडा येथे स्वतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा. मालेवाडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच फुलचंद मेश्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेत शाळा व्यवस्थापन समितीच्या निर्णयानुसार 12वीत 77.50% गुण प्राप्त केलेल्या साक्षी लोणगाडगे या विद्यार्थिनीच्या हस्ते शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. शाळेच्या वतीने साक्षी लोणगाडगे या विद्यार्थिनीचा शाळेच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला. यावेळी तिरंगा प्रतिज्ञा, निपुण भारत प्रतिज्ञा घेतली गेली. विद्यार्थ्यांनी अनेक देशभक्ती गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका शिला रोडे मॅडम यांनी तर सूत्रसंचालन शिक्षिका वर्षा चापले मॅडम यांनी तर आभार शिक्षिका कश्यप मॅडम यांनी केले. शाळेतील शिक्षक सूरज येल्ले सर, शिक्षिका भुमेश्वरी सातपुते मॅडम, ग्रामपंचायत सरपंच राखी इंगोले, ग्रामसेवक सुनील तायवाडे साहेब, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा स्वाती सहारे, उपाध्यक्ष विलास मेश्राम, प्रतिष्ठित नागरिक राजू पसारे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष यशवंत सातपुते, ग्रामपंचायत सदस्य मनोहर वानखेडे, दिनेश सहारे, मंगेश तळणकर, रेखा येसणसुरे, दुर्गा सहारे, स्मिता बावणे, ज्ञानवंती ढुमणे, पोलीस पाटील इंदू गेडाम, अंगणवाडी सेविका रंजना गेडाम व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.